कोण होतीस काय झालीस तू पुढील भागामध्ये आपण पाहणार. बा यशला म्हणते की तुझं निशाशी बोलणं झालं का? तेव्हा यश म्हणतो हो, ती उद्याच घरी येत आहे. बा यशला म्हणते की नक्की तू काय बोलला आहेस की ती उद्याच घरी येणार आहे? तेव्हा यश म्हणतो की मी तिला म्हणलो की मी घरी आलो आहे आणि तूही घरी ये, मग घरी आल्यानंतर आपण बोलू. तेवढ्यात कावेरी म्हणते की यश, मी गरमागरम चहा केला आहे, चला तुम्हाला देते. बा यशला म्हणते की जा बाबा, तुझ्या बायकोने गरमागरम चहा केला आहे. इकडे आपण पाहतो कावेरी युगला म्हणते की तू बाच्या बांगड्या चोरल्यास, यशसारखा दिसत असलास म्हणून काय झालेस, पण तू यशची जागा घ्यायची नाही. तेव्हा युग म्हणतो की मी युग आहे, ओनली वन युग आहे. कावेरी म्हणते की I hate you. युग म्हणतो की ही असली काकूबाई कावेरी कोणाला हवी आहे? कावेरी म्हणते की तुझी असली जागा ही जेलमध्येच आहे. युग कावेरीला म्हणतो की एक दिवस असा येईल की तू मला या घरामध्ये मान सन्मानानं आणशील. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की कावेरी या युगला घराबाहेर कसे काढेल, हे पाहणे खूपच मनोरंजक असेल. कोण होतीस काय झालीस या मालिकेची डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.